नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस नवरात्रीची नववी माळ. तर पूजा कशी करावी, नैवेद्य कोणता, कोणत्या देवीच्या रूपाची पूजा करायची आहे, माळ कोणती, सिद्धिदात्री देवीची पूजा कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नवरात्रीच्या नवव्या माळेला दुर्गा देवीच्या नववे रूप असलेल्या सिद्धिदात्री देवीला समर्पित आहे. सिद्धिदात्री देवीचे स्वरूप, महत्त्व, व्रत, पूजा, मंत्र कोणता म्हणायचा आहे ते आपण बघणार आहोत. पाहता पाहता नवरात्रीचे आठ दिवस संपले. नवरात्रीच्या नवव्या दिवशी नवदुर्गेतील अखेरचे स्वरूप सिद्धिदात्री देवीची पूजाही केली जाते. नवरात्रीची नवमी तिथी आज असली तरी नवरात्रीची सांगता दसऱ्याला होते. यंदा दसरा हा दोन ऑक्टोंबरला आलेला आहे. दुर्गा देवीचे विसर्जन हे आपल्याला बघा दसऱ्याच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी केले जाते किंवा काही ठिकाणी नवरात्रात महानवमीच्या तिथीला हे देवी विसर्जन करतात. तर अनन्यसाधारण महत्त्व हे महानवमीला दिलेले आहे. तर नवमी तिथी असल्यामुळे नववी माळेचे पूजन आपल्याला हे जे आहे तर मंगळवारी करायचे आहे. नवरात्रीतील नवमी माळ दुर्गा देवीचे नववे रूप असलेल्या सिद्धिदात्री देवीला समर्पित आहे. सिद्धिदात्री देवीचे स्वरूप, महत्त्व आपण याबद्दलची विषय माहिती संपूर्ण जाणून घेणार आहोत. दुर्गा देवीचे नववे रूप म्हणजे सिद्धिदात्री देवी. सर्व सिद्धींची अधिष्ठानी देवी म्हणून देवीला या स्वरूपात सिद्धिदात्री असे संबोधले जाते. सिद्धिदात्री देवी कमळावर विराजमान आहे. चतुर्भुज असलेल्या सिद्धिदात्री देवीच्या हातामध्ये कमळ, शंख, गदा, सुदर्शन चक्र आहे. सिद्धिदात्री देवी सरस्वती देवीचे एक रूप मानले जाते. सिद्धिदात्री देवीच्या पूजनाचे महाविद्या आणि अष्टसिद्धी प्राप्त होऊ शकते अशी मान्यता देखील आहे. तर आपल्याला नवरात्रीच्या आठव्या दिवशी मनोभावे पूजा केल्यास नवव्या दिवशी सिद्धिदा सिद्धिदिनी देवी भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते अशी मान्यता आहे. नवरात्रीच्या अंतिम दिवशी म्हणजे महानवमीला सिद्धिदात्री देवीचे पूजन केले जाते. सकाळी लवकर उठून नित्यकर्म आटोपल्यानंतर सिद्धिदात्री देवीचे षोडशोपचार पूजा करा. यावेळी देवीला नवाहन नवर्ण संयुक्त नैवेद्य दाखवावा. तसेच नऊ प्रकारचे फुले देवीला अर्पण करून नवरात्रीची सांगता करावी असे सांगितले जाते. दुर्गा सप्तशतीचा नवव्या अध्यायात सिद्धिदात्री देवीच्या पूजनाबाबत माहिती देण्यात आलेली आहे. नवव्या दिवशी देवीला ऋतुकालोद्भव फळे, साखर, फुटाणे, पुरी, काळे चणे, खीर आणि श्रीफळ अर्पण करणे असे सांगितले जाते. तर या दिवशी नवरात्रीच्या नवव्या दिवशी सिद्धिदात्री देवीची आराधना केल्यानंतर आपल्याला एक मंत्र जो आहे तर तो आपल्याला म्हणायचा आहे. तो म्हटल्याने देवी आपल्या प्रसन्न होते, तिचा कृपा आशीर्वाद लाभतो. त्यामुळे तुम्ही हा मंत्र देखील म्हणा. नवरात्रीच्या अखेरची माळ असल्यामुळे सिद्धिदात्री देवीचे पूजन महत्त्वाचे मानले जाते.
दुर्गादेवीच्या या रूपाचे पूजन केल्यास अनेक सिद्धी तसेच मोक्ष प्राप्त होऊ शकतो अशी मान्यता देखील आहे. देव, यज्ञ, किन्नर, दानव, ऋषी, मुनी, साधक आणि गृहस्थाश्रमात जीवन व्यतीत करणारे भाविक सिद्धिदात्री देवीची पूजा करतात. देवीच्या पूजनाने यश, बल आणि धन प्राप्त होते असे म्हटले जाते. देवी आपल्या भाविकांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते असे सांगितले जाते. तसेच नवरात्रीच्या सांगता सिद्धिदात्री देवीच्या पूजनाने होत असल्यामुळे या दिवशी कुमारिका पूजनालाही अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त होते. या दिवशी कुमारिकाने मनोभावे पूजन, मान पान करावे आणि नवरात्री नवरात्रीच्या विशेष व्रताची सांगता करावी असे सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे आपल्याला नवमीच्या दिवशी किंवा अष्टमीच्या दिवशी कन्यापूजन करायला विसरायचं नाही. कन्यापूजन करत असताना त्या दोन ते दहा वर्ष एवढ्याच कन्या आपल्याला पूजनासाठी आणायच्या आहे किंवा बोलवायचे आहे. नऊ कन्या जर तुम्हाला भेटल्या नाही तर तुम्हाला एक कन्या जरी भेटली तरी चालेल. कन्येचे पाय धुवून त्यांची पूजा करून त्यांना फळ किंवा उपवासाचे पदार्थ देऊन एक त्यांना भेटवस्तू देऊन त्यांचे पूजन करावे किंवा तुम्हाला नऊ कन्या भेटल्या तरी चालेल, फक्त त्या दहा वर्षा आतीलच कन्या आपल्याला पूजनासाठी पाहिजे. या दिवशी शुभ रंग जो आहे तो गुलाबी आहे. नवरात्रीच्या नवव्या दिवशी आपल्याला शुभ रंग जो आहे तर तो गुलाबी आहे, तर गुलाबी रंगाची साडी ही परिधान करायची आहे. बऱ्याच ठिकाणी घटाळा नवव्या दिवशी लिंबाची माळ आहे तर ती घातली जाते. काही ठिकाणी कुंकुमार्चन केले जातं, काही ठिकाणी आपल्याला परत शेवटच्या दिवशी जी आहे तर ती बघा काही ठिकाणी पानांची माळ घातली जाते नागिनीच्या, तर काही ठिकाणी लिंबाची, काही ठिकाणी कुंकुमार्चन हे केले जातं. आपल्या पद्धतीनुसार कुराच्याप्रमाणे आपण नवव्या दिवशी आपल्या घटाला माळ जी आहे तर ती घालायची आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.